आज आपण बघणार आहोत sabudana khichdi. तर बघू शकता तुम्ही, मस्त अशी सुटसुटीत दानांना दाना वेगळा झालेला आहे आणि त्यासोबत जर दही असलं ना तर अजून टेस्ट वेगळीच लागते. तर असं तिखट, आंबट, गोड असं दही. तर अशी सुटसुटीत sabudana khichdi बनवण्यासाठी आपण घेतलेला आहे साबुदाणा. तर इथे साबुदाणा रात्रभर जो आहे मी भिजत ठेवलेला होता. तर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून अगदी डुबेल नाही एवढं पाणी टाकलं आणि रात्री भिजत टाकला होता. तर सकाळी करायचं असेल ना तुम्ही नक्कीच रात्री भिजत ठेवा, मस्त असा मुरल्या जातो. आणि सकाळी बघा मस्त साबुदाणा भिजलेला आहे, बघू शकता दाना दाना एक सेपरेट झालेला आहे, दिसत असेल तुम्हाला. तर मी इथे एक छोट्या वाटीभर साबुदाणा भिजत टाकलेला होता, त्याचा दीड ते पावणे दोन वाटी असा साबुदाणा जवळपास झालेला आहे, मोजलेला नाही पण अंदाजे सांगते. आता इथे दोन ते तीन किंवा तीन ते चार चमचे मी इथे शेंगदाणे घेतले आणि त्याला कढईमध्ये टाकायचे आणि अगदी लो टू मीडियम फ्लेमवर हे भाजून घ्यायचे. दोन ते तीन मिनिटात भाजले जातात. तर डाग पडेपर्यंत आणि छान असे मधून हलकेसे स्प्लिट नाही होत ना तोपर्यंत भाजायचे आणि एका ताटात टाकले. आता थंड होऊ दिले. त्याचे छिलटे काढून घेतलेले आहे गोट्याने, खलबत्त्याच्या त्या याने रगडून छिलके काढून घ्यायचे. काही निघाले काही नाही निघाले तरी चालतात. आता त्याचं जे आहे रफ असं जे आहे त्याला बारीक नाही करायचं, एकदम थोडंसं असं ओबडधोबड राहिलेलं पाहिजे. तर जाडसर असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. ते टाकायचं साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, नंतर मीठ, थोडीशी साखर टाकायची आणि चांगलं एकजीव करायचं, म्हणजे मिक्स करून घ्यायचं बस. असं फक्त सगळं साखर मीठ वगैरे एकजीव झालं पाहिजे. आता एक कढई घेऊ, त्यामध्ये मी तेल गरम करायला ठेवलं. तेल अगदी मी हाफ बुटलं म्हणू शकतो, तर ते टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं टाकलं. आता तुम्ही तेल नसेल टाक वापरायचं तर तूप इथे तुम्ही वापरू शकता. आता जिरं तडतडून झालं तर इथे मी मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे दोन ते तीन, तर त्या टाकलेल्या. नंतर कढीपत्ता टाकला आणि त्यालासुद्धा चांगलं असं परतून घ्यायचं. तर गॅसची फ्लेम इथे लोच आहे आणि आता याच्यामध्ये बारीक चिरलेला किंवा बारीक काप केलेला प बटाटा आणि ते चांगलं असं परतून घ्यायचं. तेल खूप कमी टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता थोडंसं झाकण लावून मी याला एखादी मिनिट असं ठेवणार आहे, म्हणजे आलू जो आहे पटकन परतला जाईल. तर इथे बघू शकता छान असं परतून घ्यायचं. आलू शिजला की नाही बघायचं. दिसत असेल तुम्हाला छान असा गुलाबी रंग आलेला आहे. आणि आता यामध्ये टाकायचा आपल्याला जो साबुदाणा आपण मिक्स करून ठेवलेला आहे सगळं त्यामध्ये ते टाकून घ्यायचं आणि मस्तपैकी असं मिक्स करत राहायचं. फक्त इथे गॅसची फ्लेम खूप काही वाढवायची नाही, अगदी लो फ्लेमवरती हे सगळं मिक्स करायचं आणि मिक्स करत राहायचं आहे, बिलकुल याला सोडायचं नाही थोड्या वेळासाठी तरी. छान असा दाणा जो आहे ना, आता तुम्हाला पांढरं दिसत असेल, बघू शकता तुम्ही. तर हे असे ट्रान्सपरंट होऊन जातात छान शिजले म्हणजे लक्षातच येते आपल्याला. तर बघू शकत असाल तुम्ही. आता छान मी याला दोन ते तीन मिनटं तरी असंच मिक्स करत राहिली आहे. नंतर यामध्ये टाकलं सांबार, म्हणजेच कोथिंबीर म्हणू शकता, आम्ही सांबार म्हणतो. आणि यामध्ये पिळायचं लिंबू, अर्धा लिंबू मी इथे पिळलेलं आहे आणि चांगलं पुन्हा एकदा मिक्स केलं म्हणजे छान अशी आंबट तिखट अशी गोड अशी चव या साबुदाण्याला येते आणि असं सुटसुटीत साबुदाणा छान असा नरम छान लागतो खाण्यासाठी. तर तुम्ही असा नक्की करून बघा, खूप पटकन होतो आणि छान होतो. बघू शकता दाणा ना दाणा सेपरेट आहे इथे दिसत असेल तुम्हाला. तर अशाच प्रकारे याला मिक्स करत राहायचं, फक्त गॅसची फ्लेम बिलकुल हाय नाही करायची, नाहीतर जळल्या जाईल. तर दिसत असेल तुम्हाला, बघू शकता दाबून दाखवते. तर आलू छान असा शिजलेला आहे, बटाटा काय म्हणायचं आहे म्हणू शकता. आणि छान अशी sabudana khichdi आपली रेडी आहे. तर तुम्ही पण अशीच करून बघा, एकदम सोप्या सोपं आहे, काही कठीण नाही आहे आणि छान लागते अशी सुटसुटीत खाण्यासाठी. चिपचिपी किंवा असं चिकट होतो ना साबुदाणा तर तो खायला मजा येत नाही. तर अशा प्रकारे नक्की करून बघा. त्यासोबत जर दही असलं तर वा, दह्यामध्ये मस्त तिखट टाकायचं, आहा, आणि थोडीशी साखर, थोडंसं मीठ, आहा हा, तर खूप मस्त लागते अशी सो साधी सिंपल sabudana khichdi. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून इथे मला सांगू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर नक्की करून बघा sabudana khichdi. तर कशी वाटली हे पण सांगा आणि खरंच खूप छान होते. अशा पद्धतीने गेली, एकदम सिंपल सोंबर, फक्त साबुदाणा चांगला भिजला असला पाहिजे, मोकळा सुटसुटीत असला पाहिजे. तर मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.